स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महालक्ष्मी अंगण पंचवटी टॉकीज मागं राहणाऱ्या मंजुदेवी जगदीश पारीख व एकोणपन्नास या महिलेचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. गेल्या काही वर्षांपासून त्या मानसिक आजारानं त्रस्त होत्या. शनिवारी मध्यरात्रीनंतर अडीच ते तीनच्या सुमाराला त्या झोपेत असताना अचानक त्यांचा तोल जाऊन त्या राहत्या घराच्या बाल्कनीतून खाली कोसळल्या. खाली पडताच त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. प्राथमिक तपासणी पूर्ण केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. तिथं आवश्यक औपचारिकता पूर्ण करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे. मंजुदेवी पारीख यांच्या पश्चात सासू, पती, दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार असून घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून स्थानिक नागरिकांनीही पारीख परिवाराला सांत्वन व्यक्त केलंय. मानसिक आजारामुळे त्रस्त असलेल्या व्यक्तींना सतत देखरेख आणि सल्लामसलत आवश्यक असल्याचं या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. या घटनेची माहिती समजताच पारीख यांच्या नातेवाईकांनी I G M रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली होती.